केशव तांबारे. माझी शाळा लोकसेवा English medium school, junior college, Phulgaon, Pune. आता म्हणजे ते सांगतात ते की तुम्हाला तिथं नाही ठेवायचं, म्हणजे प्रकल्पाची मुलं तिथंच आहे, फक्त आम्हालाच काढलं तिथून. आणि तिथलं शिक्षण पण चांगलं आहे, सगळं हॉस्टेल वगैरे, तिथले टीचर्स पण चांगले आहेत, परत तिथलं शिक्षण आणि तिथंच आम्हाला पाहिजे. तिकडची ती आश्रमशाळा नाही पाहिजे आम्हाला.
सर, मी नवनाथ डामसे. माझी मुलगी इथं 11वीला शाळेमध्ये, नेताजी सुभाषचंद्र लोकसेवा English medium school, Phulgaon. तर आता झालं असं आहे का मुलं सगळी नेले शाळेत, प्रकल्पांनी मुलं जी लावायची ती लावलीत, पण आता मुलींना ते घेते नाही शाळेमध्ये. परत म्हणजे शाळा घ्यायला तयार आहे, परंतु प्रकल्प ऑफिस मुलींना पाठवायला तयार नाही. मग प्रकल्प ऑफिस का पाठवायला तयार नाही याची उत्तर देसाई साहेबांनी किंवा इथल्या ऑफिस कर्मचाऱ्यांनी आम्हाला द्यावी. एकीकडे म्हणायचं आदिवासी समाजाची मुलं शिकली पाहिजे, शिक्षणाच्या चांगल्या प्रवाहात आली पाहिजे, एकीकडे आदिवासी समाजाची अशी लूट करायची कशासाठी? एकीकडे म्हणायचं मुली वाचवा, शिकवा, हे घोषणा द्यायच्या सरकारच्या, आणि एकीकडे आदिवासी समाजाच्या मुलींची ही अशी छेडछाड करायची, शिक्षणापासून वंचित ठेवायची कशासाठी? हा आदिवासी समाज दुर्गम भागातून येतो, कष्टकरी कामगार वर्ग आहे हा. आमची मुलं घोडेगाव प्रकल्प ऑफिस अंतर्गत नामांकित शाळा निवडण्यात आली. कुठली? नेताजी सुभाषचंद्र बोस आणि लोकसेवा English medium school, Phulgaon Haveli, म्हणजे आळंदीच्या मरकळ रोडला तिथे शाळा आहे तिथं. तर असं झालं असं की मुलं शाळेने नेलेत, प्रकल्पांनी मुलं पाठवलेत, परंतु मुलींना अद्यापही नेण्यात आलं नाही. का नेण्यात आलं नाही त्याची कारणं आम्हाला अजून कारण काही इथल्या प्रकल्प ऑफिसने म्हणा किंवा मंत्रालयाने म्हणा आम्हाला कळवलं नाही. आणि शाळा सुरू झाल्यानंतरच यांची नाटकं सुरू होतात प्रकल्प ऑफिसची. गेल्या वर्षी पण हेच केलं. आज पवित्र आहे आमचा, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमची जेवणा खावण्याची सोय त्यांनी लावावी, राहण्या खाण्याची सोय इथं प्रकल्प ऑफिस आम्हाला करावी.
तुमचा रोष कोणी होता? तुमचा रोष नक्की कोणता आहे?
आमचा रोष सरकारवरच आहे ना. जे अधिकारी खुर्चीमध्ये बसले ते सरकारीच आहेत ना. आम्ही टॅक्स भरतो, तुम्ही टॅक्स भरता, म्हणून त्यांना पगार चालू आहे ना. ते आमच्यासाठी आहेत, आम्ही त्यांच्यासाठी नाहीत. आमच्यामुळं ते त्यांचा घर परपंच चालतो. म्हणजे सरकारी कोणता अधिकारी असू द्या, सर्वसामान्य जनता मरमर कष्ट करीते, आदिवासी समाज कष्ट करतो, इतर जातीतले लोक कष्ट करतात. कशासाठी? त्यांना न्याय मिळण्यासाठीच ना.